श्री स्वामी समर्थ ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण रविवार म्हणजेच 11 मे 2025 या दिवशीचे राशी भविष्य जाणून घेणार आहोत. अशुभ वेळ म्हणजेच राहुकाळ, पण या राहुकाळात तुम्ही उपासना केली तर ती कधीही सर्वोत्कृष्ट असते. तर सायंकाळी 5 ते 6:30 पर्यंत राहुकाळ असणार आहे. यमघंटा म्हणजेच सकाळी 12 ते 1:30 हा काळ यमघंटेचा असणार आहे. चला तर मग आता आज आपण आजच्या राशी भविष्याकडे वळूया. सर्वप्रथम आपण पाहूया मेष रास. सकारात्मक विचार ठेवा, जुन्या ओळखींपासून लाभ होईल. सूर्याला जल अर्पण करा. वृषभ रास, प्रेमसंबंधात समजूतदारपणा ठेवा, खर्च वाढू शकतो. लक्ष्मी मातेची आराधना करा. मिथुन रास, कार्यस्थळी मान सन्मान मिळेल. महत्त्वाचे निर्णय आज यशस्वी होणार आहेत. कृष्णाला तूप व तांदळाचा नैवेद्य द्या. कर्क रास, कुटुंबात आनंददायी वातावरण राहील. घरात नवीन वस्तू खरेदीची शक्यता. उपाय काय कराल तर पिंपळाच्या झाडाजवळ तिळाच्या तेलाचा दिवा लावा. सिंह रास, सामाजिक क्षेत्रात नाव होईल, आत्मविश्वास वाढेल. उपाय काय कराल तर सूर्यनमस्कार करा आणि गुळाचं दान करा. कन्या रास, विद्यार्थ्यांसाठी अनुकूल दिवस आहे. परीक्षा व अभ्यासात यश मिळेल. उपाय काय कराल तर श्रीसूक्त किंवा सरस्वती स्तोत्राचा पाठ करा. तूळ रास, स्वास्थ्याकडे लक्ष द्या. मानसिक अस्वस्थता जाणवू शकते. उपाय काय कराल तर शनिदेवाचे दर्शन घ्या. वृश्चिक रास, नवीन प्रकल्प हातात घेण्यासाठी योग्य वेळ आहे. उत्पन्न वाढेल. मारुती रायाला सिंदूर अर्पण करा. धनुरास, कुटुंबात गोडवा राहील. दूरच्या प्रवासाची शक्यता आहे. उपाय काय तर विष्णू सहस्रनामाचा जप करा. मकर रास, महत्त्वाचे काम पूर्ण होतील. आर्थिक निर्णयांमध्ये फायदा होईल. उपाय असा करा की शनी मंदिरात दीप अर्पण करा, म्हणजे एखादा मातीचा दिवा जरी तेल भरून अर्पण केला तरी चालणार आहे. कुंभरास, व्यवसायात यश मिळेल. जुने नुकसान भरून निघेल. उपाय काय कराल तर गुरुच्या नावाचा जप करा, म्हणजेच श्री स्वामी समर्थ, ओम गुरुवे नमः किंवा गुरुचा कोणताही जप केला तरी चालणार आहे. मीन रास, मनशांती मिळेल. जुनी चिंता दूर होईल. उपाय काय कराल तर तुळशीला पाणी वाहा किंवा गूळ ठेवून तुळशीची पूजा करा. आजचा मंत्र आहे ओम घृणी सूर्याय नमः. या मंत्राचा 11 वेळा जप करा आणि सगळ्यांनी आरोग्य आणि ऊर्जा मिळवा. धन्यवाद. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल फॉलो करा आणि नवीन लोकांपर्यंत पोहोचवायला विसरू नका.